जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे आतंकवादी हल्ला झाल्यानंतर आता विविध क्षेत्रातून निषेध नोंदवला जात आहे. शिवसेना शिंदे सेनेतर्फे आज दिनांक बा तेवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता जळगाव शहरातील टावर चौकात पाकिस्तानचा झेंडा जाळत या प्रसंगी निषेध करण्यात आला. काल पहलगाम येथे आतंकवादी हल्ला झाला असून यामध्ये महाराष्ट्रातील चार जणांचा मृत्यू झाला असून जवळपास अठ्ठावीस जणांचा आतापर्यंत मृत्यू झाला आहे. याबाबत इस्लामिक आतंकवाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत टावर चौकात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निषेध करण्यात आला. या संदर्भात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख विष्णू बंगाडे, महानगराध्यक्ष संतोष पाटील, स्वप्नील परदेशी, श्याम कोकटा, राहुल नेतलेकर, पियुष कोल्हे, अभिजित रंधे, रोहित कोकटा यांच्यासह पदाधिकाऱ्यांची याप्रसंगी उपस्थिती होती.
दादा, काय सांगाल, जम्मू काश्मीर या ठिकाणी हल्ला झाला, अनेक लोकांचा मृत्यू झाला, त्याचा निषेध म्हणून काय?
काल आपण पाहिलं असेल, एकदम निर्घृणपणे हे या पाकिस्तानाच्या अतिरेकी आपल्या भारतात घुसून आपले पर्यटक जे जम्मू काश्मीरमध्ये एक उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद मनवण्यासाठी गेलेले होते, यांच्यावरती जात विचारून गोळीबार केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आज हा एक मुस्लिम आतंकवादी या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती आपल्या भारतावरती आतंकवाद हा फोफावतो आहे. त्याचा निषेध एक सर्वसामान्य कुटुंब एक सहलीच्या निमित्ताने गेलेला असताना त्या माध्यमातून महाराष्ट्रातही असतील, भारतातील असतील, अशा आपल्या या पर्यटनाच्या साठी गेलेल्या नागरिकांवरती अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे. अशा नामर्द पाकिस्तानाला आम्ही आव्हान करू इच्छितो की तुझ्यात हिंमत असेल तर युद्धाची घोषणा कर. माननीय एन डी ए सरकार आपल्या युद्धाला तुझ्याशी तयार आहे. एकदा जे व्हायचं ते होऊन जाईल आणि मागील प्रमाणे जसं पाकिस्तान हरलं होतं त्याप्रमाणे यावेळेस सुद्धा पाकिस्तानाची नामुष्की केल्याशिवाय भारत राहणार नाही. परंतु जे निर्दोष व्यक्तिमत्व असतं त्यांच्या त्यांच्यावर हल्ले करून नामर्दपणा दाखवण्यापेक्षा मर्दासारखा समोर यावं असं आव्हान आम्ही जळगाव जिल्हा शिवसेना महानगर शिवसेनेच्या वतीने यांना करतोय. आज त्यांचा आज या भ्याड हल्ल्याचा निषेध आम्ही केलेला आहे आणि पाकिस्तानचा झेंडा त्यांना पाठीशी कायमस्वरूपी राखतं असा या पाकिस्तानचा झेंडा या माध्यमातून इथं दहन करण्यात आलेला आहे.
आज काय इथं आज इथं काय आंदोलन केलं आपण?